नमस्कार मंडळी. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून देवीचा नवरात्र उत्सव सुरू होत आहे. यावर्षी हे नवरात्र उत्सव गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 पासून प्रारंभ होऊन 12 ऑक्टोबर 2024 वार शनिवार या दिवशी समाप्त होत आहे. अश्विन नवरात्र शारदीय नवरात्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या शारदीय नवरात्रामध्ये देवी दुर्गा हिची 9 दिवसात विविध 9 रूपात पूजा केली जाते. प्राचीन मान्यतेनुसार या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये 9 दिवस देवी दुर्गेच्या विविध 9 स्वरूपाची आराधना करून जीवनामध्ये सुख, शांती, मान सन्मान, यश, आरोग्य, समृद्धी, रिद्धी सिद्धी सहजतेने प्राप्त केले जाते. हिंदू धर्मियांच्या मान्यतेनुसार माता दुर्गा ही आदिशक्तीच्या रूपात स्थापित असून ही या काळातील उपासनेने अतिशीघ्र फळ साधकाला प्राप्त करून देणारे आहे. देवी भागवत पुराणानुसार अश्विन महिन्यातील देवीची उपासना, पूजा अर्चना, नवरात्रीचं व्रत यामुळे माता दुर्गेची संपूर्ण कृपा प्राप्त होऊन भक्तांचं सर्व प्रकारचं कल्याण होतं. देवीची ही 9 रूपं म्हणजे कोणती तर शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. या 9 देवींची कोणती असणार आहे मंत्र उपासना ती त्या त्या दिवशी करण्यासाठी, तसेच कोणता दाखवायचा आहे नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी 9 दिवसातला 9 दिवसाच्या वेळेला दाखवण्यात येणारा कोणता बरं नैवेद्य असणार आहे याची संपूर्ण माहिती म्हणजे मंत्र आणि नैवेद्य आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या युट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta या. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म, धर्म अशा विविध विषयांची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग माहिती घेऊया आपल्या आजच्या या शारदीय नवरात्रीमधील काही महत्त्वाच्या गोष्टींची आणि या 9 दिवसाच्या काळात केलेल्या देवीच्या विविध 9 रूपांची माहिती, मंत्र आणि कोणता दाखवायचा आहे नैवेद्य. मुहूर्त असणारे घटस्थापनेचा 6:15 ते सकाळी 7:22 पर्यंत. परंतु ज्यांना ही घटस्थापनेची वेळ पाळता येणार नाही अशांनी घटस्थापना दिवसभरात कुठल्याही वेळेत करू शकता, कारण ज्या दिवसापासून नवरात्र प्रारंभ होतो त्या दिवशी कुठल्याही वेळेमध्ये आपण घटस्थापना करू शकतो. आता आपण पाहूया या नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या 9 रूपातील 9 दिवसांची मंत्र उपासना कोणती असणार आहे आणि त्या स्वरूपातील देवीचं काय बरं गुणवैशिष्ट्य आहे जे साधकाला प्राप्त होणार आहे. तसेच आपण 9 देवींचे जे मंत्रपाठ करणार आहोत त्या मंत्रपाठापूर्वी देवीचा नवार्णव मंत्र मात्र एक माळ अवश्य पठण करावा आणि त्यानंतर त्या दिवशीच्या देवीचा मंत्राचा जप एक माळ करावा. अर्थात यापेक्षा जास्तही जप आपण आपल्या क्षमतेनुसार करू शकता.
कोणत्या पदार्थांचा नैवेद्य म्हणजे भोग आपण देवीला दाखवायचा आहे याची माहिती सुद्धा आपण प्रत्येक दिवसाची करून घेणार आहोत. परंतु पहिल्यांदा जाणून घेऊया देवीचा नवार्णव मंत्र कोणता आहे. तर 9 वर्णांचा मंत्र आहे ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै, ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. हा मंत्र खाली दिलेला आहे, नंतर तो अवश्य पाहू शकता. आता सुरुवात करूया पहिल्या दिवसापासून नवरात्रीतल्या. सर्वप्रथम म्हणजे गुरुवार 3 ऑक्टोबर या दिवशी देवीची पूजा केली जाते ती शैलपुत्री या स्वरूपामध्ये, जिला डोंगर दऱ्यात वास करणारी देवी असं म्हटलं जातं. उत्तम आरोग्य आणि सगळ्या प्रकारच्या भीतीतून मुक्तता मिळवून देणारी ही शैलपुत्री, जिच्या उपासनेने स्थिर आणि उत्तम आरोग्य प्राप्त तर होतच, शिवाय व्यक्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये न घाबरता परिस्थितीवर विजय प्राप्त करत असतो. या दिवशीचा मंत्र आहे ह्रीं शिवाय नमः, ह्रीं शिवाय नमः. या मंत्राचा पाठ एक माळ या दिवशी आपल्याला जप करायचा आहे आणि अर्थात नवार्णव मंत्राचा जप आधी एक माळ करावा. या दिवशी ही देवीला शुद्ध गाईच्या तुपाचा भोग म्हणजे नैवेद्य दाखवला जातो, म्हणजे पहिला दिवस तुपाचा नैवेद्य. दुसऱ्या दिवशी वार शुक्रवार 4 ऑक्टोबर आणि या दिवशी माता ब्रह्मचारिणी या देवीची पूजा केली जाते किंवा ब्रह्मचारिणी या स्वरूपात पूजा केली जाते, जिला माता भगवती असंही म्हटलं जातं. तिच्या कृपाप्रसादाने भक्ताला त्याच्या जीवनातील प्रत्येक परीक्षेत पास करण्यासाठी म्हणजे तारून नेण्यासाठी सर्व प्रकारच्या मानसिक शारीरिक शक्ती प्राप्त करून दिली जात असते. दीर्घायुष्य मिळवून देणारी हिची उपासना समजली जाते आणि या देवीचा मंत्र आहे ह्रीं श्रीं अंबिकाय नमः, ह्रीं श्रीं अंबिकायै नमः. या दिवशी देवीला खडी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यानंतर येतो तो म्हणजे नवरात्रीतला तिसरा दिवस. तिसरा दिवस असणार आहे माता चंद्रघंटा या स्वरूपात पूजनाचा. या देवीचा पूजेचा वार आहे शनिवार 5 ऑक्टोबर. चंद्रघंटा देवीची पूजा भक्तांच्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटातून त्यांची मुक्तता करण्यासाठी केली जाते. भक्तांच्या जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंगात त्याच्या जीवनात आशेचं किरण निर्माण करण्याचं काम करून अंती त्याला सफल करण्यासाठी मोलाची मदत करते ही उपासना. आणि या देवीचा मंत्र असणार आहे ऐं श्रीं शक्तये नमः, ऐं श्रीं शक्तये नमः. आणि या दिवशी देवीला दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. यानंतर चौथा दिवस 6 ऑक्टोबर वार रविवार चौथा दिवस. या दिवशी परिवारामध्ये सर्व प्रकारची शांतता, सुख, समाधान राहण्यासाठी, नांदण्यासाठी माता कुष्मांडा देवीची पूजा केली जाते आणि तिचा मंत्र आहे ऐं ह्रीं देवेय नमः, ऐं ह्रीं देवेय नमः. आणि या दिवशी कुष्मांडा देवीला जो नैवेद्य दाखवतात तो म्हणजे गोडाचा, शिऱ्याचा नैवेद्य दाखवतात, तर काही ठिकाणी मालपोहा याचा नैवेद्य दाखवला जातो.
पाचवा दिवस 7 ऑक्टोबर वार सोमवार. या दिवशी आपल्या बुद्धी आणि वाकचातुर्याने हर एक व्यक्ती प्रभावित होण्यासाठी माता स्कंद माता या देवीच्या स्वरूपाची पूजा केली जाते, ज्यामुळे समाजातील आपलं व्यक्तिमत्व अजून चांगलं प्रभावित होण्यास मदत होते. आणि देवीचा मंत्र असणार आहे या दिवशीचा ह्रीं क्लीं स्वामिने नमः, ह्रीं क्लीं स्वामिने नमः. आणि या दिवशी जो आपण देवीला नैवेद्य दाखवतो तो म्हणजे फळांचा. आणि अगदीच कुठल्याही प्रकारची फळं मिळाली नाही तर केळ्याचा नैवेद्य आपण अवश्य दाखवू शकता. सहावा दिवस 8 ऑक्टोबर वार मंगळवार. या दिवशी ज्यांच्या विवाह जमण्यामध्ये अडचणी येत आहेत, फार महत्त्वाचं आहे बरं का, किंवा वैवाहिक जीवनामध्ये अडचणी सुरू आहेत, वैवाहिक जीवनामध्ये सुख शांती समाधान नाही, वादावादी सुरू आहे, अशा वेळी विवाहातील आणि वैवाहिक जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी दूर होण्यासाठी माता कात्यायनी देवीची पूजा केली जाते. शिवाय माता कात्यायनी देवीच्या उपासनेने लक्ष्मी म्हणजेच समृद्धीची सुद्धा आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होताना दिसते. माता कात्यायनी देवीचा जो मंत्र आहे तो आहे क्लीं श्री त्रिनेत्राय नमः, क्लीं श्री त्रिनेत्राय नमः. आणि या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवला जातो. सातवा दिवस 9 ऑक्टोबर वार बुधवार. या दिवशी माता कालरात्री या देवीच्या स्वरूपाची पूजा केली जाते. सर्व प्रकारच्या शत्रूंची बाधा दूर होण्यास हिच्या उपासनेने साधकाला मदत होत असते. आणि हिचा मंत्र जो आहे तो आहे क्लीं ऐं श्री कालिकायै नमः, क्लीं ऐं श्री कालिकायै नमः. तर या दिवशी देवीला जो नैवेद्य दाखवतात तो असतो गुळाचा. गुळाचा नैवेद्य या दिवशी देवीला दाखवला जातो. नवरात्रीचा आठवा दिवस 10 ऑक्टोबर वार गुरुवार. माता महागौरीची पूजा या दिवशी केली जाते. ज्यांना ऐश्वर, धनसमृद्धता आणि समाजामध्ये प्रसिद्धी हवी आहे त्यांच्यासाठी ही उपासना विशेष मानली जाते. आणि देवीचा मंत्र आहे श्री क्लीं ह्रीं वरदायी नमः, श्री क्लीं ह्रीं वरदायी नमः. अशी वरदान देणारी ही देवी. या दिवशी देवीला नारळाचा व खोबऱ्यापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. तर या दिवशी कन्यापूजन करण्याचं महत्त्व सुद्धा नवरात्रीतलं विशेष मानलं जातं. काही ठिकाणी अष्टमीप्रमाणे नवमीला सुद्धा कन्यापूजन केलं जातं. तर नववा दिवस तो म्हणजे 11 ऑक्टोबर वार शुक्रवार.
या दिवशी माता सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. सर्व प्रकारच्या मनातली सिद्धता, इच्छा पूर्ण करणारी, सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करून देण्यासाठी माता सिद्धिदात्री नावाप्रमाणेच या देवीची उपासना केली जाते. आणि सिद्धिदात्री देवीचा जो मंत्र म्हटला जातो तो आहे ह्रीं क्लीं ऐं सिद्धयेन नमः, ह्रीं क्लीं ऐं सिद्धयेन नमः. या दिवशी दुधापासून किंवा दुधाची खीर किंवा बासुंदी यांनी केलेला नैवेद्य दाखवला जातो. तर हरभरा सुद्धा अर्पण केला जातो, म्हणजेच पुरण, ज्याला आपण पुरणपोळी म्हणतो, त्या पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. तर मंडळी, हे सगळे मंत्र आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, अवश्य पाहून घ्या. नवरात्री निमित्ताने काही महत्त्वाचे व्हिडिओ सुद्धा, जे जुने व्हिडिओ आहेत पण फार महत्त्वाचे आहेत, त्याची सुद्धा लिंक खाली दिलेली आहे. यामध्ये नवरात्रीमध्ये रामरक्षा आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्र सिद्ध करण्याची माहिती आहे. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे काय बरं लाभ मिळतात, त्याचप्रमाणे रामरक्षा स्तोत्राचे लाभ साधकाला काय मिळतात, दसऱ्याला काय बरं विशेष आहे, कोजागिरी पौर्णिमेच्या साधना कुठल्या आहेत, देवाची पंचोपचारी पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे षोडशोपचारी पूजा कशी करावी, या विषयाचे सुंदर व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत आणि त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, की निश्चितच नवरात्रीच्या ह्या उपासना पर्वामध्ये आपल्याला माहिती घेतली तर निश्चितच सहकार्य मिळेल अतिशय सुंदर पद्धतीने. तर मंडळी, अशी होती ह्या नवरात्रीतल्या 9 देवींची उपासना, साधना, मंत्रपाठ आणि त्यांना कोणते दाखवायचे आहेत नैवेद्य याबद्दलचे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. तसेच मंडळी, आपण ही जे चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार हे आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे विविध सिद्ध केलेली यंत्र, रुद्राक्ष यासुद्धा मागणीसाठी आपल्याला आधी माहिती घ्यायची असेल तर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठेही असाल या सगळ्या वस्तू आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या टीमने अतिशय सुंदर असं आपण जे रोज घरामध्ये पूजा अर्चना करतो, घरामध्ये धूपदीप दाखवतो, त्याकरता अतिशय सुंदर असं पितळेचं हे धूपदीप पात्र तयार केलेलं आहे. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये 2 कॉपर म्हणजे तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये भीमसेनी कापूर आणि त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्या वाटीमध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात. हे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये रोज घंटानाद करत सर्व मंगल मांगल्यसारखा शुभ मंत्र किंवा आपल्या गुरूंनी दिलेला मंत्र किंवा कोणताही मंत्र जो आपल्या उपासना देवतेचा आहे त्या मंत्राचं पठण करत प्रदक्षिणा मार्गाने संपूर्ण वास्तूमध्ये हा अग्नी दाखवला जातो.
त्यामुळे वास्तूमधलं चैतन्य तर वाढतंच, परंतु आपल्या स्वतःमधली सुद्धा ऊर्जा कार्यान्वित व्हायला या अग्नीच्या प्रदर्शनामुळे खूप सुंदर मदत मिळते. तर असं हे धूपदीप पात्र सुद्धा जर आपल्याला या नवरात्रीच्या निमित्ताने भारतात कुठे असेल मागवायचं असेल तर त्याची माहिती पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन याची ऑर्डर बुक करू शकता. तर पुन्हा एकदा मंडळी, नवरात्री उत्सवाच्या आपल्या सगळ्यांना अगदी मनापासून अनेक शुभेच्छा. आणि या नवरात्र म्हणजे अश्विन नवरात्र संपल्यानंतर शेवटचा दिवस आहे अमावास्या, म्हणजे आपल्या आवडत्या दीपावली सणाचा. याबद्दलचे व्हिडिओ सुद्धा लवकरच प्रकाशित होतील, ते पाहायला सुद्धा विसरू नका. आपण दर महिन्याला जे प्रकाशित करतो प्रत्येक महिन्याचं मासिक राशी भविष्य 12 राशींसाठी 12 वेगवेगळे व्हिडिओ, ते सुद्धा अवश्य पाहायला सुरुवात करू शकता. आत्तापर्यंत जर आपण पाहिले नसतील तर अवश्य पहा. आणि हो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा जय जगदंब, गुरुदेव दत्त.